सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी मुरबाड तालुक्यातील आदिवासी विभागातील जिल्हा परिषद शाळा संगमवाडी व केंद्रशाळा कासगाव येथे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. समता मानव सेवा संस्था गेले दोन हजार पंधरापासून शहरी व ग्रामीण तसेच दुर्गम भागात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक तसेच आरोग्य सेवा यांसारखे उपक्रम राबवित आले आहे. जिल्हा परिषद केंद्रशाळा संगम व संगमवाडी या शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम करण्यात आला. त्याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर धनाजी सुरोसे, श्री राजेश पवार, चेअरमन, दी भीमाई मागासवर्गीय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्या मुरबाड, ॲडव्होकेट रोशन पाटील, प्रश- प्रदेशाध्यक्ष, शिवराज्य प्रतिष्ठान, ॲडव्होकेट विकी कदम, प्रवक्ते तसेच सदस्य भाऊ रातांबे, नितीन खंडागळे, दिनेश जाधव, अध्यक्ष, आदिवासी क्रांती सेना यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सोबत शाळेतील मुख्याध्यापिका मेघा देशमुख, महेश शिंदे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा कविता माळी, सुदर्शन पवार, निलिमा पवार यांसमवेत कार्यक्रम संपन्न झाला. ॲडव्होकेट रोशन पाटील यांनी मुलांना मार्गदर्शन करताना महात्मा ज्योतिराव फुले व माता सावित्रीबाई यांचा सत्य इतिहास काय आणि कसा होता या संदर्भात अतिशय उत्कृष्ट माहिती दिली. डॉक्टर सुरोसे यांनी संस्थेच्या विषयी करीत असलेल्या कार्याची माहिती दिली व मुलांना व शिक्षकांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.